राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्यांसाठी सुरू केलेलं आंदोलन स्थगित करत असल्याची घोषणा केली आहे. गेल्या 10 दिवसांपासून हे आंदोलन सुरू होतं. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विधानसभेचं खास अधिवेशन बोलवावं अशी आग्रही मागणीही राऊत यांची होती. या आंदोलनास बार्शीत मराठा समाजबांधवांनी पाठिंबा दिला होता. याच दरम्यान राऊत यांनी जरांगे यांच्या आंदोलनावर जोरदार टीका केली होती. याला प्रतिउत्तरही जरांगे आणि समर्थकांनी दिलं होतं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मराठा समाजाच्या मागण्यांसंदर्भात शासन गंभीर आहे, मार्ग काढत आहे, मुख्यमंत्र्यांबरोबर आपल्या समक्ष पुन्हा चर्चा घडवून आणतो असं आपल्याला काल रात्री फोनवर सांगितलं आहे. या सर्व आश्वासनांचा विचार करता हे आंदोलन आता स्थगित करत असल्याचं राऊत यांनी सांगितलं. प्रश्न न सुटल्यास आंदोलन पुन्हा सुरू होईल असंही ते म्हणाले.